नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील साप यामध्ये कवड्या या जातीच्या सापाबद्दल माहिती घेणार आहोत. कवड्या साप याला इंग्लिशमध्ये उल्फ स्नेक असे म्हणतात. हा साप दिसायला तपकिरी कलरचा, मध्ये पांढरट पट्टे असतात, कधीकधी पिवळट पट्टेही याच्यावर असतात. या सापाच्या जवळपास 7 जाती आपल्याला भारतामध्ये पाहावयास मिळतात. हा साप आपल्या आसपासच राहतो. आपल्या घरात, घराच्या भिंतीमध्ये, फटीमध्ये, कपाटात हा कुठेही हा साप आढळतो. हा साप आपल्याला भिंतीवर चढताना दिसतो, झाडावर चढताना दिसतो. या सापाचे खाद्य मुख्यतः पाली, सरडे हे असल्याने आपल्या घरातील पाली खाण्यासाठी हा साप आपल्याला हमखास आपल्या घरात दिसतो. याच्या या काळपट तपकिरी रंगामुळे लोकांची या ठिकाणी फसगत झालेली दिसते. आपल्याकडे असणारा हा विषारी मण्यार सापासारखा हा साप दिसत असल्याने काही लोक याला मण्यार समजतात. हा पूर्णपणे बिनविषारी साप असून हा शेतकऱ्याचा मित्र असतो, कारण आपल्या भिंतीवर असणाऱ्या पाली, निरुपद्रवी कीटके खाण्याचं काम हा साप करतो. त्यामुळे हा साप आपल्याला दिसेल त्यावर त्याचं संरक्षण करा. या ठिकाणी हा साप 5 ते 7 अंडी घालतो. याची पिल्ले दिसायला अतिशय सुंदर आणि याची त्वचा आरपार असते. दिसायला अतिशय सुंदर असणारा हा कवड्या जातीचा साप, याच्या अंगावर असणाऱ्या कवड्यांमुळे याला कवड्या साप म्हणून ओळखलं जातं. वेगवेगळ्या शेडमध्ये असणारा हा साप आपण या ठिकाणी पाहिला. माझी भटकंती ह्या चॅनल आपण नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.